मी महाराष्ट्र प्रकल्प बाधित व्यक्ती पुनर्वसन कायदा 1999 नुसार 1976 पूर्वीच्या पुनर्वसन कायदा अस्तित्वात येण्यापूर्वी प्रकल्पग्रस्त पुनर्वसित गावांना नागरी सुविधा पुरवण्याची योजना पुनर्वसन विभागाकडे राबविण्यात येत आहे. तथापि या योजनेपासून माझ्या नेवासा मतदारसंघातील अनेक गावं वंचित आहेत.
शेवट आहे.
त्यामुळं पुनर्वसन विभागानं माझ्या मतदारसंघातील पुनर्वसित गावांचं मूल्यमापन प्रस्ताव तयार करावा. जायकवाडी प्रकल्प मंडळ संभाजीनगर अंतर्गत जायकवाडी प्रकल्प टप्पा 1 1976 पूर्वीच्या प्रकल्पग्रस्त यंत्रणेने तयार केलेले नेवासा तालुक्यातील सर्व पुनर्वसन कायद्यानुसार सुविधा देणे आवश्यक होते. सदर नियोजन विभागाने
प्रश्न विचारा फक्त तुम्ही स्पेसिफिक.
प्रश्न माझा असा आहे अध्यक्ष महोदय की जायकवाडी धरणाची निर्मिती होऊन त्यामध्ये नेवासा, शेवगाव, गंगापूर आणि पैठण हा बाधित झालेला तालुका आहे. संपूर्ण सपाटीवर व काळभोर जमिनीवर असलेलं हे धरण आणि अनेक शेतकऱ्यांची अनेक मोठ्या जमिनी या धरणामध्ये गेलेल्या आहेत आणि म्हणून त्यांना पुरेशा सुविधा आतापर्यंत कुठल्याही पद्धतीनं मिळालेल्या नाही. अतिशय कवडीमोल भावानं सोन्यासारख्या जमिनी 700 ते 1200 रुपये एकर प्रमाणे पैसे देऊन आज त्या गावांना भौतिक सुविधा अजिबात मिळालेल्या नाही.
प्रश्न विचारा फक्त, प्रश्न पॉइंटेड आहे, स्पेसिफिक एकदम.
ज्या गावामध्ये अंत्यविधी करण्याकरता त्या ठिकाणी स्मशानभूमिका माझ्याकडे नावं आहेत, स्मशानभूमी सुद्धा त्या गावांना प्लॉट मिळालेले नाहीत आणि म्हणून भर पावसामध्ये अर्धवट जळालेले प्रेत आम्ही स्वतः बघितलेले आहे आणि म्हणून या पुनर्वसित गावांना रस्त्यांच्या सुविधा नाही आणि जे प्लॉट मिळाले त्यामध्ये स्मशानभूमीचा देखील उल्लेख त्याच्यामध्ये होता, परंतु अनेक गावांना त्या स्मशानभूमीला जागा उपलब्ध नसल्यामुळं त्या ठिकाणी पुनर्वसन मंत्री महोदयांनी या सर्व ज्या आमच्या अनेक अडचणी आहेत, परंतु या ठिकाणी जो महत्वाचा मुद्दा आहे स्मशानभूमीसाठी अनेक गावांना त्या ठिकाणी जागाच नसल्यामुळं धरण क्षेत्रामध्ये त्यांना अंत्यविधी करावा लागतो आणि म्हणून अशा गावांना मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी सुविधा निर्माण करून द्याव्यात आणि जे राखीव क्षेत्र आहे त्याच्यातून स्मशानभूमीकरता जागा उपलब्ध करून द्यावी. अनेक रस्ते या परिसरातले खराब झालेले आहेत आणि म्हणून पुनर्वसन विभागाने या रस्त्यांच्या बाबतीत स्पेशल निधी देऊन या पुनर्वसित गावांना न्याय द्यावा ही विनंती करतो.
जायकवाडी पाटबंधारे प्रकल्प हा महाराष्ट्रातला एक महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे.
सन 1976 पूर्वीचा प्रकल्प हा असून अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील उस्थळ, दुमाला, तरवडी, खलाल, पिंपरी यासह म्हणजे तब्बल 25 गावं सदर प्रकल्पाने पुनर्वसित झालेली आहेत. सदर प्रकल्प बाधित गावठाणांना महाराष्ट्र प्रकल्प बाधित व्यक्तींचे पुनर्वसन अधिनियम 1999 नुसार विहित 18 नागरी सुविधा पुरवण्यात येतात. जायकवाडी प्रकल्पामुळे बाधित पुनर्वसित गावांमधील नागरी सुविधांचे सर्वेक्षण करण्याकरता जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांच्या अध्यक्षतेखाली समिती अशी कुठलीही नाही आहे, परंतु पुनर्वसित गावठाणांमधील अपूर्ण नागरी सुविधांबाबतची माहिती शासनाच्या 9/12/24 रोजीच्या पत्रान्वये मागण्यात आली. त्यानुसार मुळा पाटबंधारे विभाग अहिल्यानगर यांच्याकडून प्राप्त माहितीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालय अहिल्यानगर यांच्यामार्फत शासनास माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. या जायकवाडी प्रकल्पामुळे बाधित नेवासा तालुक्यातील पुनर्वसित गावठाणामध्ये नागरी सुविधा पुरवण्याकरता आज रोजीपर्यंत शासनानं तब्बल 46,10,37,142 एवढा निधी उपलब्ध करून दिला आहे. तसेच या व्यतिरिक्त काही उर्वरित अपूर्ण नागरी सुविधा कामांची अंदाजपत्रके किंवा ज्या कामांची मागणी सन्मान्य सदस्यांनी केलेली आहे येही अंदाजपत्रके प्रशासकीय मान्यतेकरता विभागीय आयुक्त नाशिक कार्यालयामार्फत 16/2/24 रोजी शासनास सादर करण्यात आले आहे. सदर अपूर्ण नागरी सुविधा कामांच्या अंदाजपत्रकांना प्रशासकीय मान्यता देण्याबाबतच्या प्रस्तावावर नियोजन विभागानं सदर पुनर्वसित गावांना नागरी सुविधा पुरवण्याच्या कामाच्या अनुषंगाने आढावा घेऊन धोरण निश्चित करण्याचे अभिप्राय दिले असल्याने त्यावर कार्यवाही प्रलंबित होती. प्रस्तुत सन 1976 पूर्वीच्या प्रकल्पांमुळे पुनर्वसित गावठाणांना पुरवण्यात येणाऱ्या अपूर्ण नागरी सुविधा पूर्ण करण्याकरता राबविण्यात येणाऱ्या धडक कृती कार्यक्रमास 25/2/25 म्हणजे आता फेब्रुवारी रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत सुद्धा याला मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार प्रस्तुत कामांना प्रशासकीय मान्यता देण्याच्या प्रस्तावांबाबत लवकरच निर्णय घेण्याची तजवीज ठेवलेली आहे.